गोव्यातील धारगळ पेडणे येथील सुकेकुळण परिसरात आज एका सतरा वर्षीय विद्यार्थ्यावर झालेल्या ॲसिड हल्ल्याचे धागेदोरे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यापर्यंत पोहोचले आहेत. या प्रकरणी गोवा पोलिसांनी सायंकाळपर्यंत दोडामार्गमधील कळणे येथील निलेश गजानन देसाई याला म्हापसा येथून ताब्यात घेतले असून त्याला अटक करण्यात आली आहे. ऋषभ शेट्ये हा सुकेकुळण धारगळ येथे बसची वाट पाहत थांबला असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एकाने त्याच्यावर ॲसिड फेकले. त्याला तातडीने गोमॅको रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती सुधारत असल्याची माहिती मिळाली आहे.
ऋषभ शेट्ये.
ऋषभ शेट्ये तेजेर एसिड अटॅक जाल्लो आसा सकाळी. तो स्कुलाक वयतलो आसलो, सरस्वत कॉलेजीक वयपाक बस स्टँडार धारगळे रावलेलो थंय. तेन्ना अचानक एकटो एक्टिवा स्कुटरीचेर येयलो आनी तेजेर एसिड एसिड उडयलें तेज्या तोंडार आनी थंयच्यान पळोवन गेलो तो. एकॉर्डिंगली मागीर तेका तेन्ना लोकांक थंय कळ्ळें तेन्ना तेज्या बापायक कॉल करून कोणी तरी सांगलें आनी तेका इमिजिएटली जी एम सीन व्हेलो. तेन्ना मागीर तेज्या बापायन आमकां इन्फॉर्म केलें ऑन the way आसतना आनी आमी तेज्या बापायक तो पेशंट आसलो तेन्ना फीट नासलो तो. मागीर तेज्या बापायन कंप्लेन दिली आनी सांगीत सांगलें की तेजेर एक एक निलेश देसाय म्हणून आसा, तेणी एटॅक केलो म्हणून. तेका वयतना तेज्या चल्यान तेका सांगलेलें.
रावपी खंयसलो?
तेका जेन्ना शिफ्ट करता तेन्ना चल्यान आपल्या बापायक सांगलें की तेजेर निलेश देसायनी एटॅक केलो म्हणून. तो रावपी कळणे दोडामार्ग. तशें आमी ऑफेन्स रजिस्टर केलो आनी आमी आमची टीम फॉर्म केली आनी एक्यूज ट्रेस करपाक हें केलें आनी आमी सक्सेसफुली आमच्या टिमीन तेका ट्रेस केलो करसवाडा I D C आनी
कित्याक केलो अटॅक काय कितें सांगला?
हा, इंडस्ट्री इस्टेट.
तेका आनी तेका
पूण
कित्या खातीर
एप्रिहेंड करून पुलीस स्टेशन हाडले.
कित्याक लागून?
अरेस्ट सर तुमीच केले की म्हापसा पुलिसांनी केले?
ना, आमीच आसले. आमी आमकां मांद्र्या पुलीस स्टेशनांनी एसिस्ट केले, म्हापसा पुलिसूय आसले एसिस्ट करपाक आमचे इन्वेस्टिगेशन.
म्हणजे तो एक्यूज
कारण कितें?
कितें
कारण कितें?
तो म्हूण कशें कळ्ळें?
कारण कितें ॲसिड हल्ला?
एक्यूज तो म्हूण कसो कळ्ळें?
कारण कितें?
जो विक्टीम जो आसा तेणी ते डिस्क्लोज तेजें नांव केलें.
आं,
तेणी विक्टीम
कारण कितें आसलें?
कारण कितें?
आमचें इन्वेस्टिगेशन चालू आसा.
पूण आतां खुबश्या हेतून सोशल माध्यमाचेर आमदारूय म्हणटा की लव प्रकरण.
सोशल माध्यमान येयला लव अफेअर म्हणटा.
पूण आमी ते सगळ्या एंगलान इन्वेस्टिगेशन करता, पण ह्या टायमार आतां सांगपाक
तांणी कितें सांगलें? एक्युजान कितें सांगलें?
ना, आमचें इंटरोगेशन चालू आसा.
चालू आसा. ओके.
न्हू, एक्युजाच्या चलयेचें हें जाल्लें, मृत्यू जाल्लो हालीं मे म्हयन्यान अशें आयकलां आमी.
अशें कळ्ळां आमकां.
मेल्या चली तेजी.
पण ताचें कनेक्शन ह्या विशया खातीर आसा.
तेजी ना, तें आतां चालू आसा, आमचें इन्वेस्टिगेशन चालू आसा. ते आमी सगळे सगळ्या एंगलान पळयतले.